शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
भीमगीतांसह धम्मप्रेरणा पुरस्कारांचे वितरण the Buddhist society of इंडियातर्फे आयोजन. नाशिक काळाराम मंदिर प्रवेश. सत्याग्रह दिनानिमित्त रविवार दिनांक दोन मार्च सायंकाळी the Buddhist society of India व समता सैनिक दलातर्फे भीमगीतांचा कार्यक्रम तसेच शासकीय सेवेत अधिकारी पदावर राहून उत्तम कार्य करणाऱ्यांचा धम्मप्रेरणा पुरस्कार सोहळा दादासाहेब गायकवाड सभागृहात पार पडला. पाथर्डी फाटा येथील the Buddhist international स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. मंत्रालयातील नियोजन विभागाचे उपसचिव विवेक गायकवाड यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. संदेश उमप व प्रवीण डोणे यांच्यातर्फे वामन नव्या दमाने गीतगायनाचा कार्यक्रम पार पडला. राहुल बच्चाव यांनी प्रास्ताविक केले. लयबद्ध स्वरात सादर झालेला गीतगायनाच्या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला. प्रमुख अतिथी विवेक गायकवाड म्हणाले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजबांधवांना त्यांचे हक्क मिळवून दिले. एकसंध राहण्याचा संदेश त्यांनी दिला. शैक्षणिक प्रगती साधण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. संस्थेचे अध्यक्ष मोहन अडांगळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. शैलेश अडांगळे, योगेश अडांगळे उपस्थित होते. यावेळी या अधिकाऱ्यांना मिळाला पुरस्कार. बाबासाहेब पारधे, अप्पर जिल्हाधिकारी नाशिक. प्रदीप पोळ, उपायुक्त आदिवासी विभाग ठाणे. सुदर्शन नागरे, उपायुक्त आदिवासी विभाग नाशिक. डॉक्टर भगवान वीर, प्रादेशिक उपसंचालक नाशिक. मच्छिंद्र दोंदे, सहाय्यक आयुक्त सेवा कर विभाग. श्रीकांत गांगुर्डे, अप्पर कर आयुक्त जालना. सिद्धार्थ ठाकरे, उपायुक्त दहशतवाद विरोधी पथक नाशिक. डॉक्टर बी एस नरवाडे, प्रादेशिक सह आयुक्त पशुसंवर्धन विभाग नाशिक. चंद्रशेखर पगारे, प्रादेशिक उपायुक्त बालकल्याण विभाग नाशिक. गौतम बालसाणे, जिल्हा उपनिबंधक. अमोल बागुल, मुख्याधिकारी एरंडोल. संजय गायकवाड, उपजिल्हाधिकारी. संगीता निकम, सहाय्यक उपायुक्त व दना कोचुरे, प्रादेशिक उपायुक्त सामाजिक न्याय विभाग मुंबई.
असिस्टंट कमिशनर डॉक्टर श्रीकांतजी खरे, संदर्भ सेवा रुग्णालयाचे एच ओ डी जितेंद्र पानपटेल साहेब, कृषी अधिकारी कृषी विभाग, मोहन भाऊ अडांगळे, राहुल भाऊ बच्चा सन्मान करणार आहोत. एक धम्म प्रेरणा पुरस्कार आहे घ्यावी वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या
समाजाला मदत करत असतात.
म्हणून आपण राहुल भाऊ आणि प्रादेशिक उपायुक्त होते, आता ठाण्याला त्यांची बदली झाली, त्यांचं काम चालू आहे. महाडला, रायगड आदरणीय प्रदीप साहेब, म्हणजे विभाग जे आहे पाच जिल्ह्यांचा आपला, त्याच्यात ते प्रादेशिक उपायुक्त म्हणून सामाजिक दृष्ट्याही त्यांची संजय भरीत गुरुजी साहेब. भविष्य निर्वाह विधी विभाग,
हा, मग तेच सांगतो मी पण.
महाराष्ट्र राज्याचे जी एस टी विभाग सध्याला आदरणीय श्रीकांतजी जो आहे त्याचे म्हणून त्यांचे जे सहकारी आहेत ते सह त्यांचा इन्फॉर्मेशन ब्युरो. यानंतर दीपकजी ढोके,
टाळ्या वाजवा. तुम्हाला वाटतं तुमचा मुलगा I S व्हावा व्हावा का नाही? हात वर करा. वाटतं का? किती लोकांना वाटतं?
वितरण विभागाचे येवला जे मुक्तीभूमीचे जे काम झालेले ते त्यांच्याच कार्यकाळात. यानंतर मी आमंत्रित करतो सेंट्रल आमचे स मार्गदर्शक रुग्णालय नाशिकमधलं सगळ्यात म्हणजे उत्तर महाराष्ट्रातलं मोठं हॉस्पिटल आहे आणि ज्या ठिकाणी कॅन्सरच्या पेशंट कृषी अधिकारी पाटील साहेब पुरस्कार आपण देत आहोत. आता पाटील, राजेंद्रजी खडसे साहेब.
हा वादळ वा विनंती करतो, आपण सर्वांनी समक्ष सत्कार घेण्यास या ठिकाणी आयोजकांच्या वतीने देण्यात येत आहे.
पण फिलिंग वेगळं आहे ना.
यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मुंबई या न्यायपालिकेमध्ये समाजाची बाजू मांडण्यासाठी समता सैनिक दलानंतर
फुलहार घेऊनी
राजा सबकोटीचा राजा, राजा सबकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज तुझा आणि तब्बल एकवीस वर्षानंतर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला नागपूर दीक्षाभूमी येथे धर्मांतर केलं. परंतु आज सत्तर वर्ष लोटून गेलेले आहे की आपल्याला बाबासाहेबांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म दिला, परंतु आपण खऱ्या अर्थाने बौद्ध झालेलो आहोत का याचा आपण विचार केला गेला पाहिजे. कारण आजही आपण हिंदू धर्मातील रूढी परंपरानुसारच आपलं वागणूक करत आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या. बावीस प्रतिज्ञामध्ये मी गौरी गणपती यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना पूजा अर्चा करणार नाही, परंतु आपण त्याचे त्या बाबासाहेबांचं अनुकरण करत आहोत, अनुकरण करत नाही, या बावीस प्रतिज्ञा पाळत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या संघटना दिल्या, परंतु आपण त्याच्यामध्ये सहभागी होत नाही. तर मी सर्वांना हेच विनंती करतो आणि आज खऱ्या अर्थाने आपण सर्व या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
खरं तर बाबासाहेब एकदा म्हटले होते, भारतात बुद्ध धम्माच्या वृक्षाची पाने वाळलेली आहेत पण मुळे मात्र जोमदार आहेत, त्याला योग्य खतपाणी घातलं तर हा बौद्ध धम्माचा वृक्ष पुन्हा फोफावून आल्याशिवाय राहणार नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून खरं तर वर्षानुवर्ष या बौद्ध धम्माच्या वृक्षाला पाणी घालण्याचं काम आमच्यासारख्या सवंगड्यांना सोबत घेऊन ही बौद्ध धम्माची शीतल सावली खेड्यापाड्यात पोहोचली पाहिजे, ही बौद्ध धम्माची गोड फळे बहुजनांना चाखता आली पाहिजे, यासाठी काम करणारे खरं तर ह्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मोठे बंधू आयुष्यमान मोहनभाऊ अडंगळे यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम होत आहे. खरं तर दरवर्षी खरं तर वर्षातून अनेक कार्यक्रम समाजहिताचे, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम मोहनभाऊच्या माध्यमातून केले जातात आणि हाच एक बाबासाहेबांच्या जीवनातील महत्त्वाचा लढ्याचा दिवस आणि त्यानिमित्तानं हा प्रबोधनाचा कार्यक्रम चालू आहे. बंधूंनो, दोन मार्च एकोणीसशे तीसला बाबासाहेबांनी काळाराम मंदिर प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण मंदिरात प्रवेश केल्याने आपण अमर झालो असतो असं नाही, किंवा आपण मंदिरात प्रवेश केल्याने आपले सर्व दुःख पळाले असते, आपल्याला दुःख नाहीसे झाले असते असंही नाही. पण आपण मानव म्हणून जन्माला आलो तर सर्वांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि सर्वांना समान अधिकार आहे हे दाखवण्यासाठी खरं तर बाबासाहेबांनी काळाराम मंदिर प्रवेशासाठी प्रयत्न केला. आणि पाच वर्ष.
खरं म्हणायला गेलं तर या विविध मान्यवरांना या ठिकाणी बोलून त्यांचा सत्कार करण्यामागे एक अशी भूमिका असते की आपल्या समाजातील जे काही कष्ट करून, मेहनत करून जे अधिकारी पुढे गेलेले असतात, त्यांचा आदर्श हा आपल्या समाजातील येणाऱ्या पिढीला असला पाहिजे.
आज मी या ठिकाणी उभा आहे. माझ्या वडिलांनी एकोणीसशे ऐंशी सालामध्ये मी I S होण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यावेळी इयत्ता पाचवीला होतो. इयत्ता पाचवीला असताना माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की बाळा, तुला I S व्हायचं आहे. त्या पाचवीमध्ये काय करणार आहे आपल्याला I S काय आहे? परंतु ज्यावेळी मी माझ्या शाळेतून पहिला आलो, आदर्श विद्यालय गोरेगावमध्ये मी शिक्षण घेतलं आणि मी पहिलं आल्यानंतर मला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं होतं, मला डॉक्टर व्हायचं होतं. मग रुपारेल कॉलेजमध्ये मी सायन्सला ॲडमिशन घेतलं. पण त्यावेळी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जनार्दन जाधव साहेब हे माझ्या वडिलांचे मित्र होते. माझे वडील आणि ते एकत्रितपणे अभ्यास करत असताना ते सुद्धा U P S C pass झाले, माझे वडील सुद्धा U P S C pass झाले. माझे वडील
हे दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
Team news today Nashik.